नमस्कार, नेटसर्फ बायोफिटद्वारा मी भरत पायघन, मुक्काम पोस्ट धामणगाव धाड, तालुका जिल्हा बुलढाणा या अद्रकच्या प्लॉटवर उभा आहे आता सध्या. आणि या गावाचं नाव आहे डोंगरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. आणि या अद्रकच्या प्लॉटचे मालक आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव फारुख पठाण. सर, आपको बर्थडे मुबारक.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> वाढदिवस आहे माझा आज.
हां.
ओके.
ओके.
तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
फारुख खा युसुफ का पठाण.
बरं, अद्रक किती वर्षापासून लावताय तुम्ही?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून लावताय. आणि ही जी अद्रक आहे, तर या अद्रकला तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
हां. बायोनेटसर्फ का वापर, स्टीमरिच बायो 95, शेत और NPK.
हां, स्टिमरेज बायो 95, शेत, NPK आणि रॅपअप असे प्रोडक्ट तुम्ही नेटसर्फचे वापरले.
NP व्यापक. वापरले.
बरं, त्या नेटसर्फचे प्रोडक्ट वापरून तुमचा फायदा काय झाला?
फायदा चांगला आहे सर याचा.
म्हणजे तुम्हाला काय क्वालिटी दिसली?
क्वालिटी बी चांगली दिसली, फुटवे चांगले निघले.
हां,
अजून खर्च कमी झाला आमचा.
बरं, फुटवे कितीपर्यंत निघाले अंदाजे?
50-60 फुटवे निघला सर.
50 ते 60 फुटवे निघाले, बरोबर?
हो.
या अद्रकला 50 ते 60 फुटवे आहे. बरं, हे औषध तुम्हाला कोणी सुचवलं?
Gajanan Parve,
Gajanan Parve, Sarola, तालुका सिल्लोड.
Sarola, सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
Okay okay. Gajanan Parve आहे इथं या साहेब इकडून.
नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार. आपलं नाव Gajanan Parve.
Gajanan Parve.
बरं, तुम्ही या प्लॉटला औषधी दिली तेव्हा या प्लॉटची ग्रोथ कशी होती?
ग्रोथ मिडियम होती, साधारण होते, फुटवे कमी होते.
हां हां हां
मी त्यांना सल्ला दिली, म्हटलं बा आमच्या नेट सर्फ कंपनीच्या औषधामुळं तुमचे जे फुटवे हे वाढणार, ग्रोथ चांगला येणार.
हां बरं.
त्यामुळं त्यांना माझ्यावर विश्वास केला आणि त्यांना आपले प्रोडक्ट घेतले.
हां हां
प्रोडक्ट घेतले आणि त्यांचा दुसरा एक प्लॉट आहे आन्वी रोडवर.
हां, आन्वी रोडला.
हां, त्या प्लॉटला पहिलं आपण आपलं हे केलं, नंतर इथं वापरलं त्यानं, त्याला फरक पडला म्हणून.
हां, बरं.
हां, तर आता जवळजवळ 60, 55, 60 असे फुटवे आहेत त्याला.
55 ते 60 फुटवे आहे.
हो.
बरं. सर, आता तिकडची जी अद्रक आहे तुमची किती एकर आहे?
1.5 एकर.
1.5 एकर आन्वी रोडला आणि ही 1 एकर, म्हणजे 2.5 एकराचं तुमच्याकडं 2 प्लॉट आहे, बरोबर आहे.
हां, 1 एकर, 2.5 एकर. हो.
यातमध्ये तुमच्या खर्चामध्ये बचत झाली किती टक्क्यानं?
हो, बचत झाली सर. 40%.
40 ते 50% तुमची खर्चामध्ये बचत झाली, बरोबर आहे.
हो, बचत झाली.
आणि तुमचे जमीन पण भुसभुशीत झाली या प्रोडक्टमुळं आणि क्वालिटीमध्ये वाढ झाली, म्हणजे उत्पादन क्षमतेतसुद्धा वाढ झालेली आहे, बरोबर आहे.
जमीन, हां, हो, वाढ झाली, वाढ, हो.
आता तुम्ही आमच्या नेटसर्फचे प्रोडक्ट वापरून आनंदी आहात?
आनंदी आहे आता.
बरं, तुम्हाला जर एखाद्या शेतकऱ्यांना विचारलं तर तुम्ही काय सल्ला द्याल?
आम्ही त्यांना हेच सल्ला दिला, नेटसर्फचं हे वापरा म्हणे, स्टीमरिच बायो 95.
नेटसर्फचे स्टीमरिच बायो 95 हे प्रोडक्ट खूप चांगले आहे, गरजेचे आहे, वापरा, तुमचं उत्पादन वाढते आणि जमीन सुपीक बनते आणि उत्पादन खर्च कमी होतो.
हां, चांगले आहे. हो, गरजेचं आहे. हो. जमीन सुपीक कमी.
बरोबर आहे.
हो, बरोबर.
धन्यवाद नेटसर्फला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.